हाय सगळ्यांना, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, काल मला काहीच करमत नव्हतं आणि सगळं आतल्या आत मनात दमकोंडी होत होते होत होती म्हणून व्हिडिओ टाकला होता. बघा, तुम्ही सगळ्यांनी बघितला आणि तेवढंच मन मोकळं पण झालं आणि तुम्ही पण मला थोडासा आधार दिला कमेंटच्या माध्यमातून, तेवढंच बरं वाटलं. आणि भीती पण वाटत होती, म्हणलं कोण काय म्हणतंय काय आणखी कमेंट करून काय माहिती, पण तसं काय नाही, उलटं चांगलं कमेंट केला तुम्ही आणि समजावून पण सांगितलं, नको टेन्शन घेऊ, असं असं होत राहतं, कधी ना कधी चांगला दिवस येईल असं नाही का. बरंच कोण कोण काय काय म्हणत होतं, मग तेवढंच बरं पण वाटलं आणि मन मोकळं केल्यानंतर नंतर तेवढंच आधार भेटला जीवाला बघा, नाहीतर काय करमतच नव्हतं बघा. मग तिथनं पुढं थोडंसं जरा करमायला लागलं, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगितलं त्याच्यामुळं. आणि परत बरंच आठवलं बघा, पहिला दिवस आठवलं, तुम्हाला सांगितलं पण होतं भावाचं आणि वडिलांचं त्यांचं. मग आणखीन परत काय काय आठवायला लागलं. तर बघा, ज्या ज्या टायमाला आम्ही लहान होतो ना त्या टायमाला बघा माझा आईवडील ना म्हणजे असं दुसऱ्याच्या रानात मजुरी करत होतं आणि अशी उपती कामं पण घेत होते बघा. तर तेच मला परत आठवायला लागलं, काय व्हायला लागलं काय माहिती, आणि आधी पण आठवत होतं. मग ते दिवस आठवायला लागलं, म्हणलं त्या टायमाला एवढं बेकार हाल होतं, त्या टायमाला आईने एवढं सहन केलं सगळं. आई वडील कामाला जायचे बघा, आम्ही लहान लहान होतो त्या टायमाला. आणि वीटभट्टी असते का नाही तिथं कामाला जात होते, जिथं आई वडील असतात तिथंच आम्ही पण असायचो. मग ते थंडीचा दिवस असला तुम्हाला तर माहिती आहे त्यात किती हाल होत्यात. संध्याकाळनं पण वीटभट्टी चालू असते, ते विटा करायच्या, गार पाण्यात हात घालायचा, ते माती कालवायची सगळी, विटा कशा तयार होत्यात ते मला पण माहिती आहे बघा. ह्यातलं काय माहिती नव्हतं, कारण की माझं आई वडील बघा ती पण काम करून आलं त्यातनं बघा, त्या कामातनं. आणि दुसऱ्याच्या रानातले कामं पण करायची, उपती कामं घ्यायची, सालाने राहायची असं नाही का, जे म्हणून ते काम करायची. आणि आई वडिलांनी लय कष्ट केलं आणि वडील आता पण तेच करतात, फक्त फरक एवढाच की दुसरीकडं काम करतात खाऊन पिऊन राहून. नाहीतर माझं वडील बघा कामाला जायचं म्हणलं ना गाडी नसायची बघा, सायकलीवरती जायचं. मग सायकल बघा घ्यायचं, डबा घ्यायचं आणि कामाला जायचं. मग ते काय का असेना काम, जे म्हणाल ते काम करायचं बघा. आणि एवढं काम करून आम्हाला लहानाचं मोठं केलं, सगळं झालं, सगळं नीटनाटकं झालं आणि आता असं झालं बघा.
तर कोण कोणाचा तपासच नाही, कोण जागाला जाग्याला नाही बघा. आणि सगळं काम केलं वडिलांनी. खडी फोडायचं बघा रस्त्यावरती. काय झालं? उघडाच आहे. खडे पण फोडायचं, एवढं भट्टीचं काम करायचं, विटा तयार करायची. खिडकी फुटल व बाहेर खेळ. परत आणखीन दुसऱ्याच्या रानातले कामं करायची, दारे धरायचं, सगळं सगळं म्हणजे सगळं काम करायचं बघा. बांधकामाला जायचं. आणि माझं वडील बांधकामाला जायचं ना त्या टायमाला ना त्यांच्या आप्पाच्या हाताला बघा असं फोडायचं, गरं म्हणतात का नाही गरं, ते तसं गरं पडायचं असं हाताला, इथं असं बोटांना सगळं हात असं भरायचं बघा. तरी माझं वडील कामाला जायचं आणि घरात पैसे आणायचं बघा. ओमले ओरडत होता दार उघड म्हणून, खिडकी वाजायला लागला म्हणून व्हिडिओ स्टॉप केला. आणि बघा किती दुखला तरी कामाला जायचं, एक दिवस पण खाडं करत नसायचं. आणि आई बघा पावसा पाण्याचं पण कामाला जायची, दुसऱ्याच्या रानात खुरपायला हे करायला, ज्वारी काढायला, परत पावसाळ्यात खुरपायला, काय म्हणन ते काम करायला जायची. सकाळनं जायची, संध्याकाळनं यायची माघारी, परत येऊन काम. आणि आमच्या घरी शाळ्या पण होत्या बघा आणि आम्ही शाळेत जायचो. तर मी बघा माझ्या आई कामाला जायची ना, माझी बहीण आणि मी तिला निम्म निम्मी मदत करू लागत होतो घरातल्या कामाला. दहा वाजता शाळा भरायची, शाळा पण लय लांब होती गावात आणि आमचं घर होतं रानात बघा. मग धुणं भांडी करायचं, ते स्वयंपाक करायची. मग आम्ही एवढं काम दोन करायचो आणि शाळेमध्ये जायचं. आल्यानंतर शेरडांचं बघायचं, परत झाडायचं, परत स्वयंपाक. वाटायचं आई कामाला गेली, हिरबळ थकून येईन. मग शाळेतनं गेल्यानंतर संध्याकाळी बघा मी स्वयंपाक हे करायचे, माझी बहीण भांडी हे घासायची, दोघी मिळून दोघी काम करायचं. आणि भाऊ माझा लय छोटा होता बघा, तो पण मला कामात लय मदत करायचा बघा. झाडून घ्यायचा, असं घरातला राडा आवरू लागायचा. आणि घर पण नव्हतं आम्हाला त्या टायमाला राहायला बघा, छपराचं घर होतं आमच्या वस्तीवर गावात बघा, कोणाचंच छपराचं घर नव्हतं. आणि इतकं छोटं होतं ना, त्यात जागा पण पुरत नसायची. आणि पाऊस आला ना इतकं पदा पदा गळायचं ना ते घर, तिथं आम्हाला बसायला सुद्धा एवढी कणभर सुद्धा जागा नसायची बघा घरात. तसल्यात आम्ही दिवस काढला. आणि किती दिवसात ना आता सगळं व्यवस्थित झालं. तर भाऊ एकीकड, आई एकीकड, आप्पा एकीकड असं झालं बघा. काहीतरी देव बघा, देव पण किती परीक्षा घेतो बघा की चांगलं झालं आहे आता तर. आणि बघा सणावाराला बघा सगळ्यांना वाटतं का नाही कपडे हे घ्यावं, म्हणजे सगळ्याच लेकरांना, छोट्या छोट्या मुलांना ह्यांना वाटतं बघा. तसं आम्हाला पण वाटायचं, पण आम्हाला त्या टायमाला बघा थोडं थोडं कळायचं बघा.
सण आला की माझा आईवडील म्हणायचं चला लेकरांना आपण कपडे घेऊ पाडव्याला दिवाळीला बघा. तर आम्ही नको म्हणायचो, कारण की आम्हाला माहीत होतं आपलं आईवडील दिवसभर काम करतात, घरात खर्चाला पैसे लागतात, तेव्हा पैसे पण कमी यायचं, हजेरी पण कमी असायची बघा. मग आम्ही नको म्हणायचो, पण तरी पण आमचं आईवडील आम्हाला ना तेवढ्यातनं पण दिवाळीला पाडव्याला कपडे घेत होतं. मग ते पण कसं माहिती आहे का, पहिल्या सणाची उधारी द्यायची आणि म्हणजे मागच्या सणाची उधारी द्यायची, पुढच्या सणाला कपडे घ्यायचे, असं पुढचा सण भरायचा. दिवाळीला पण मागच्या दिवाळीची उधारी द्यायची, पैसे निम्मा अर्ध द्यायचं, मग दिवाळी भरायची. उधारी असायची बघा. दिवाळी भरली एकदा तर बघा, दिवाळी भरली आणि संध्याकाळच्या टायमाला बघा अशाच करंज्या करायला घेतल्या होत्या. ती मला एका इथंच आठवलं का म्हणून काय माहिती. तर बघा नुकताच पाऊस आला, करंजी अशी नाही का तळायला तेलामध्ये कढईत टाकाय आणि पाऊस यायला अशी गाठ पडली का नाही. तर बघा आमचं घर होतं छपराचं, तर त्याला सगळी बिळं होती आणि वरती ना असं बोगदं होतं आणि नेमकं चुलीवर लय मोठा बोगदा पडला होता बघा. मग त्यातनं सगळं पाणी बदा बदा कढईत पडलं बघा तेलामध्ये. आणि माझा भाऊ लाटा लाटत होता बघा करंजाच्या, आणि मी भरायचे आणि माझी बहीण कापायची. कधी कधी तो लाटायचा, कधी कापायचा, कधी आम्ही लाटायचो तो कापायचा करंजा बघा. आणि आई तळायची बघा. आणि पहिलाच घाणा तळायला टाकला की पावसाला सगळं पाणी कढईतून चुलीत झालं. माझा भाऊ असा डसा डसा रडला का नाही, त्याला काय वाईट वाटलं काय माहिती. म्हणलं काय आपल्या नशिबातच नाही बघ दिदे. आईला पण म्हणत होता, मला दिदी म्हणतो बघा ते. म्हणलं इतक्या दिवसात ना आपण सण करतोय आणि करायला लागलो की नेमका पाऊस आला, सगळं चूल पण इजली, सगळं करंज्या केलेल्या भिजल्या, सगळं वायपट गेलं बघा. त्या टायमाला मला एक लय वाईट वाटलं, तो पण रडला आणि सगळं सगळा मूडच गेला बघा. असं दिवस होतं सांगायचं म्हणल्यावर भरपूर आहे बघा सांगाय, पण काय फायदा नाही आता ते सांगून बघा. घरात र झोपायसुद्धा जागा पुरत नसायची, आम्ही आमच्या चुलतीच्यात झोपायला जायचो बघा. अभ्यास करायचं म्हणलं की असे मेणबत्ती लावायचो आणि चिमणी लावायचो. मग अकरा वाजता अभ्यास करायचो शाळेतनं आल्यानंतर, सगळं झालं झाल्यानंतर काम बघा. असं दिवस काढलात. तर पहिलं दिवस आठवलं ना लय बेकार वाटतं बघा. पाऊस आला म्हणजे घरात सगळा लोंढा व्हायचा, सगळे कपडे भिजायची, सगळे भांडे भिजायची, सगळं घर ओलं होत होतं. जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत आईना घरातलं पाणी काढायची, आईना आप्पा बघा. आणि आम्ही तिथंच बसत असायचो शेजारी. आई आप्पा म्हणायचे जावा भाभीच्यात झोपाय, चुलतीला भाभी म्हणतो बघा. तर आम्हाला कधी जावं वाटायचं कधी जावं वाटत नव्हतं. वाटायचं आईबाप रातभर पाणी काढतात घरातलं आणि आपण जाऊन झोपायचं तिथं. मग आम्ही पण तसंच पाणी काढायचो, आईला आणि आप्पाला पाणी काढू लागायचं. लय म्हणजे लय गळत होतं घर. तर असं दिवस होतं.
खूप वाईट वाटतं बघा आठवल्यानंतर. आता तुम्ही म्हणता का सांगते, आठवलं म्हणून सांगते तुम्हाला बघा. तर आता चांगला दिवस आल्या तसं कोणीच कोणा जागा जाग्याला नाही बघा कोणीच कुठं. आईला पण काय बुद्धी सुचली काय माहिती, इतक्या दिवस झालं तरी याय नाही. इतके हालात दिवस काढलं आणि थोड्यासाठी असं करायला लागले. असू द्या, होईन कधी ना कधी चांगलं. भावाचं पण येईन आई पण कधीतरी.